एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
दिनांक तेरा पाच दोन हजार चोवीस रोजी घाटकोपर मुंबई येथे जाहिरात फलक कोसळून झालेली दुर्घटना पाहता राज्यात अन्य ठिकाणी मान्सूनपूर्व कालावधीत तसेच मान्सून कालावधीत अन्य ठिकाणी अशा दुर्घटना होऊ नये म्हणून उल्हासनगर महानगरपालिका क्षेत्रातील सर्व जाहिरात फलकांचे संरचनात्मक परीक्षण करण्यात यावे. तसेच तपासणीअंती अवैध व धोकादायक असणारे जाहिरात फलक तातडीने निष्कासनाची कार्यवाही करून संबंधितावर नियमानुसार कठोर कारवाई करण्यासाठी आयुक्त अजिज शेख आणि सर्व सहाय्यक आयुक्त प्रभाग समिती यांना आदेश देण्यात आले. त्यानुसार अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर यांच्या निर्देशानुसार व उपायुक्त किशोर गवस यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त प्रभाग समिती यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रातील सर्व जाहिरात फलकांचे संरचनात्मक परीक्षण करण्यासाठी व बेकायदेशीर होर्डिंग हटवण्यासाठी एकूण सत्तेचाळीस नोटीस बजावणी करण्यात आल्या.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.